Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. आपल्या लाडक्या कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी मालिका महाराष्ट्राच्या घराघरात जाऊन पोहोचली आहे. या मालिकेत इंदूची भूमिका करणारी बालकलाकार सांची भोईर सध्या लक्षवेधी ठरते. तसेच अभिनेत्री अनिता दाते आणि संदीप पाठक या मालिकेत आपल्या दमदार अभिनयानं रसिकांना थक्क करतायत. इंद्रायणी ही मालिका आता उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. एकीकडे इंदू दिग्रसकर वाड्यात राहायला गेली असून तिथे ती प्रत्येक कठीण परिस्थितीचा सामना करते, तर दुसरीकडे इंदूच्या सतत पाठीशी असलेले तिचे लाडके व्यंकू महाराज यांची तब्येत बिघडत चालली असून इंदूला महाराजांची काळजी लागली आहे. एका साधू बाबांनी सांगितल्याप्रमाणे इंदू व्यंकू महाराजांना वाचवण्याकरिता मोठी कसोटी पार पाडेल. 10 जूनपासून इंदूचा नवीन प्रवास सुरू होणार आहे. साधू बाबांनी इंदूला जी संजीवनी सांगितली होती, इंदू आता त्याच संजीवनीच्या शोधात आळंदीला जाण्याचं ठरवते. पण तिने निवडलेला हा प्रवास खूपच खडतर असणार यात काही शंका नाही. पैसे अपुरे असताना आणि कसलीही माहिती नसताना तिचा हा आळंदीचा प्रवास कसा होईल, याशिवाय तिच्या या खडतर प्रवासात पाठीराखा म्हणून साथ देणाऱ्या व्यक्तीची भूमिका संतोष जुवेकर साकारणार आहेत. आता हे दोघे मिळून हा प्रवास कसा पार पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागू नये. इंद्रायणी या मालिकेतील इंदूची जबरदस्त इच्छाशक्ती आणि तिचा हा आळंदीचा खडतर प्रवास इंदूला व्यंकू महाराजांसाठी संजीवनी मिळवून देईल. तिचं आराध्य दैवत असलेले श्री विठू माऊली तिला कशी कशी साथ करतील हे पाहायला विसरू नका. दररोज संध्याकाळी 7 वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि कधीही जिओ सिनेमावर.
मालिकेसंदर्भात.
इंद्रायणी मालिकेसंदर्भात म्हणजे आपण बोलतोय, त्याच्यासाठी आळंदीचा हा प्रवास.
हां. हो. एकतर इंद्रायणी हे नाव घेतल्यावरच आपल्याला कळतं की डायरेक्ट हे रिलेशन, याचं कनेक्शन हे डायरेक्ट माऊलींशी आहे, विठोबाशी आहे, विठोबांशी आहे पंढरपूरच्या आणि ज्ञानेश्वर माऊलींशी आहे. आणि या मालिकेत माऊलींची अगदी एक निरागस आणि निष्पाप गोड अशी आमची इंदू खूप मनापासून भक्त आहे माऊलींची. आणि अगदीच असं म्हणू की जवळजवळ तिच्या रूपात माऊलीच जन्माला आले असं म्हणायला हरकत नाही. ही खूप सुंदर अशी मालिका आहे आणि या मालिकेत आमची छोटी जी काम करते तिच्यामुळे मला संधी मिळाली या मालिकेत काम करण्याची. निखिलनी मला, म्हणजे याचे निर्माते विनोद दिग्दर्शक पोतडी एंटरटेनमेंट, मला फोन केला की मी खूप वर्षानंतर पुन्हा एकदा टेलिव्हिजन करतो आहे आणि ते करण्यामागचं कारण केवळ ही मालिका आणि मालिकेतली ही भूमिका. तर मी त्याला विचारलं की काय, तर त्यांनी सांगितलं की कॅरेक्टर असं असं आहे, असं असं आहे. म्हणजे माऊलीचंच एका अंशाचं एक कॅरेक्टर मी करतो आहे, त्याचं माऊलींचं काम करतो आहे आणि ती संधी मला मिळाली. आणि हे सांगितल्यावरच एक माझं स्वतःचं एक कनेक्शन आहे या माऊलींशी, कारण एकतारा हा चित्रपट मी केला तेव्हा एका वारकऱ्याची, एका कीर्तनकाराची भूमिका मी केली होती आणि पुन्हा एकदा ती संधी मला चालून आली. त्यामुळे मी अगदी डोळे झाकून हो, मला करायचंच आहे काही करून. आणि एक काम करतोय, 5 दिवस शूट केलं मी आणि पहिल्यांदाच या एवढ्या लहान मुलांबरोबर काम करायची मजा आली. मला खरंच सांगताना खूप बरं वाटतं की विनोद दिग्दर्शक, मी बऱ्याच दिवसानंतर एक मालिका करतोय, पण कुठेही मालिकेसारखं आम्ही चित्रीकरण करत नाही. मला केवळ एक सिनेमाचं शूटिंग करतोय याचंच फील येत आहे, कारण प्रत्येक सीनला, प्रत्येक प्रसंगाला उत्तम असा न्याय दिला जातोय शूट करताना. त्या लिखाणाला, चिन्मय मांडलेकरचं लिखाण आहे आणि चिन्मय लिहितोय म्हटल्यावर प्रश्नच नाही, फार काही बोलण्याची गरज नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि ऑलरेडी सगळ्यांच्या मनावर आरूढ आहे ही मालिका, सगळ्यांनाच आवडते आहे. कलर्स मराठीवर तुम्ही पाहताय. आणि एक छोटीशी काही दिवसांची एक छोटासा एक पाहुणा कलाकार म्हणून का असेना, पण एक माऊलींच्या कृपेने मला ही भूमिका करायला मिळाली. So I am happy.
तिचं काय म्हणणं आहे तुमचं?
तुझं काय म्हणणं आहे? तुला कसं वाटलं माझ्याबरोबर काम करून?
छान वाटलं.
छान वाटलं. काय काय आपण काय काय मज्जा केली सांग.
आपण मज्जा केली.
नाही केली? आज पडलं कोण नदीत?
आपण कशा कशात प्रवास केला इथे येताना?
हा, कसं कसं
गाडीमध्ये फक्त.
गाडीमध्ये नाही, कसं कसं?
नाही म्हणजे तू आळंदीला येताना आपण कुठं कसे कसे आलो, म्हणजे इंदू कशी आली आळंदीपर्यंत?
पहिल्यांदा कशात बसला?
बस
पहिले पहिले बसनी, मग बैलगाडीमध्ये, मग ट्रक म्हणजे टेम्पोमध्ये.
टेम्पोमध्ये आलो आम्ही. आणि बैलगाडी चालवली आमच्या आधुनी, त्याला बैलगाडी चालवता येते छान मस्त. म्हणजे तो मूळचाच अगदी मातीतला वाढलेला पोरगा आहे.
अकोला.
म्हणजे यावेळी तू एकदम उत्तम बैलगाडी चालवली त्यांनी. आणि मला ना सांगायला आवडेल की ना, मी काम करताना या दोन मुलांकडून मी त्या दिवशी विनोदलाही सांगत होतो की या मुलांना मी याच्या पालकांनाही सांगेन किंवा ज्यांच्या ज्यांच्याबरोबर हे कामं करतील मुलं, त्या सगळ्यांना मी विनंती करेन की यांच्यातला जो निरागसपणा आहे ना तो जपला गेला पाहिजे. कारण आपसूक काम येतं, त्यांना कुठलीही जास्त मेहनत करावी लागत नाही. असं म्हणून की माऊलींचीच कृपा आहे त्यांच्यावर. तर मी त्या पोरांना पण सांगेन की तुम्ही पण छान छान काम करा. विनोद सर जे सांगतात ते ऐकायचं, मस्ती कमी करायची. पण नाही, आता या वयात नाही मस्ती करणार तर कधी करणार. पण खूप शिकायला मिळालं या पोरांकडून आणि मी खूप फ्रेश झालो आहे. मी असं म्हणेन की आपली गाडी जेव्हा अशी थोडीशी खराब होते किंवा हे होते ना, तेव्हा सर्व्हिसिंग करायला आपण टाकतो ना एखाद्या गाडी सर्व्हिसिंग सेंटरमध्ये, तसं ॲज अन ॲक्टर मी स्वतःला सर्व्हिसिंग करून घेतलं यांच्याबरोबर काम करून. म्हणजे काम करताना मला इतकं जाणवलं की मला अजून बरंच काही शिकायचं आहे. आणि असं कधी कधी आपल्याला वाटतं ना की खूप काम करताना आपल्याला तर खूप यायला लागलं आहे, तेव्हा तो जो काही समज गैरसमज असतो तो अशा मुलांबरोबर काम करून दूर होतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.